सकाळी 11:30च्या दरम्यान त्यांचा ॲक्सिडेंट झालेला. अजून पूर्ण डिटेल काही आली नाही आहे.
आपल्या गावातले किती लोक गेले या सगळ्या?
गावातले 20-25 जण आहे. आमच्या वाड्यातलेच 8 जण आहे.
आणि हे कधीपासून गेले होते नक्की?
16 तारखेपासून.
कोणत्या कोणत्या गावांना जाणार होते काय?
नेपाळ आधी इथं गेले, अयोध्या गेले, अयोध्याला आरती वगैरे घेऊन तिकडे गेले नेपाळकडे.
तुमच्या परिवारातलं या सहलीला कोण कोण गेलेलं आहे?
मम्मी, वडील, मोठा भाऊ आहे, मोठी आई आहे, मोठे आहे दोन, अजून काकू आहे.
आता एक परिवारातले आपले एकूण किती सदस्य गेले?
8.
8 जण. आता ह्या अपघाताचं वृत्त कळल्यानंतर तुमचा काही संपर्क झाला आहे का?
नाही अजून.
अपघाताचं कसं कळलं तुम्हाला? कोणी सांगितलं?
अपघाताला दाजीची आई गेली होती, त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता, त्यांच्यासमोरच अपघात झाला. व्हिडिओ कॉल चालू असतानाच अपघात झाला. जसा अपघात झाला तसा त्या आई बोलली ॲक्सिडेंट झाला आणि नंतर ॲटोमॅटिक फोन बनून कट होऊन गेला. तेव्हा ते कळलं आम्हाला.
4 लेडीज होत्या आणि 2 जेंट्स होते आणि समजा आमच्या त्याचा मुलगा, त्याची वाईफ म्हणजे असे आमच्या घरातले होते सर.
तर ते 16 तारखेला इथून दुपारी 1:30 वाजेला बसले गाडीनं. मग ते आपले अयोध्येला उतरले. अयोध्येला त्यांना आरती गिरती तरी केले भरत महाराजजवळ आणि मग तिथून गोरखपूरला निघाले. गोरखपूरला ते फिरले तरी ते कोणी महादेवाचं मंदिर तिथे आणि तिथून मग पोखरा आहे तरी ते येणार काढले सकाळी, म्हणजे बा आज सकाळी ते तिथे होते ते पोखराहून. आज सकाळी माझ्या लहान्या भाऊशी माझा व्हिडिओ कॉलवर बात झाली, गोष्ट झाली. तो भाऊ मस्त मजा येऊन झाले सगळे फिरून, मग फिरून झाले सर आनंदामध्ये सगळे. आणि सकाळी ते निघाले आणि 10:45 11च्या दरम्यानमध्ये असा ॲक्सिडेंट झाला.
तुम्हाला कसं कळलं ही घटना?
आम्हाला म्हणजे आता आमच्या दाजीचा कॉल चालू होता, तर त्याचा आईचा कॉल चालू होता. त्याच्या आईचं एकदम त्याच्या आईने चांगला ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा फोन बंद झाला. लगेच लहान्या भाऊने त्या प्रवीण पाटीलच्या फोनवर फोन लावला तर दुसऱ्या माणसानं उचलला. त्याने सांगला बा की तुम्हारे इनका ॲक्सिडेंट हो गए, तुम ताबडतोब इधर आओ बोले. बस मग गावापासून आमचा हेच झालं नाही, त्याचा फोनच बंद झाला.
आज आमचं वरणगाव शहर व परिसरावर दुःखाची शोककळा पसरलेली आहे. आमच्या वरणगाव येथील आमचे मार्गदर्शक सुधाकर भाऊ जावळे व संदीप भाऊ सरोदे आणि त्यांच्यासोबत वरणगाव शहर व परिसरातून जवळजवळ 82 लोक हे देवदर्शनाला गेलेले होते. अगोदर ते अयोध्येला गेले, तिथून ते काशीला गेले, काशीहून ते काठमांडूला गेले. कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की बुवा आज आम्ही इथे पाऊस चालू आहे, उद्या आम्ही प्रवासाला निघणार आहे. आणि आज सकाळी माहिती मिळाली की बस ही दरीत कोसळली 11 साडेअकराच्या सुमारास आणि फार मोठी हे दुःखद.